धंदे करायचे हे धंदे करायचे कोणाला पटत वाक्य इलेक्शन आल्या की यायला दिसत अरे बाबा इलेक्शन आल्यावरच तुम्ही जमता नाही त्या नंतर जमत नाही आणि इलेक्शन आल्यावरच राजकारण वाटतो तसा वाटत नाही म्हणून विशेष क्लिअर एकतर त्यांनी सर्टिफिकेट घ्यावं नाहीतर धनगर समाजाची माफी मागावी फोटं बोललं विशेष सांगला बस

बलिदानातून एक क्रांती घडते भगतसिंगलाही माहीत होतं की मी मेल्यानंतर हसालो भगतसिंग तयार झाले पाहिजे म्हणून ते शहीद झाला झाले देवा भाऊ तुम्ही देत नसाल तर हरकत नाही आम्हाला तुमच्यावर राग नाही मग दुसरं वाक्य बोला तेव्हा भाऊ आता की संविधानात ऐकून घ्या संविधानात छत्तीस नंबरला जंगल नाही आता तेव्हा बोटिक करा देवा भाऊ असं म्हणाव की मी बारामतीमध्ये आलो मी धनगर समाजाला खोटं बोललो मी धनगर समाजाशी खोटं बोललो मला माफ करा बाबासाहेब आयुष्यात बरोबर शेवट चला नाही त्यात कडक आहे आपण तिथे आता आम्ही धन्य धरले पुढच्या वेळेस काय करू माहित नाही सुटन प्रश्न म्हणता असं वाटतं एवढं काय देवेंद्र हे दिवळ बोलते मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे बरं नाही आलं ऐका नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश बोकुड काय सोमवारी सोमवारी काय तारीख ऐकून का घ्या तारखा लिहून घ्या सोमवारी ऐकून घ्या दादा पडतो पायापडून एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदारांच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरण द्यायचं ऐका ना बरं आमदार कोणते मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजा फायदा होईल का मग तुम्ही म्हणशाल की तुझ्या भाजपच्या तुम्ही दरपूड आला त्याच्याही घरापुढे जा हरकत नाही पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावं असाल तेव्हा ढोल घेऊन जा ते दोन चार पेंड्र का घेऊन जा मोकळे घेऊन जा आता घेऊन बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग ऐकू आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की आले आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या वि बरं का मग आम्हाला सांगा तुमच्या देवा म्हणून शब्द नेले संविधानासाठी तुमची भूमिका आता ते काय करते लेटर आणून देते ऐका भाऊ या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला तक्का हो एक टक्का फायदा होत नाही हे सगळे त्यांनी बोललं पाहिजे म्हणून माझी विनंती तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ मीडियापुढे बोला मध्ये बोला मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे बरं आता तुम्ही म्हणजे आता नाही भेटलं तर हा जोपर्यंत नाही भेटला त्याच्या कोणती तारीख काय एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती बुधवार सोमवारी आपण आमदार खासदारच्या घराकडून बसलो पुन्हा एक दिवस वाटतो सरकारची जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता प्रत्येक चौक प्रत्येक तो पण संविधानिक मार्गानं बापू साहेब आता हे मी इतकं पण असं समजून झालं की तोपर्यंत तो मी तो जिवंत आहे मी एक तारखेपर्यंत मरणार नाही म्हणून संविधानिक मार्गानं शांततेच्या मार्गानं कायदा हातात न घेता कुणालाही त्रास न देता महाराष्ट्रात करून टाकायचा तुम्ही तरी मी दिला नाही तर तुम्ही आता काही सांगतात म्हटलं काही शंका राज्याच्या कानाकोपऱ्यातून हे दादा कुठे तुम्ही विशेष तुरुंग मायामावल्या हो ऐका राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात तुमच्याकडून तुमच्या सर्वांना

많이 <뮤> न <뮤>